सूत्र एकशे शहाण्णव. प्रवृत्तौ वा निवृत्तौ वा नैव धीरस्य दुर्ग्रहः यदा यत्कर्तृमायाति तत्कृत्वा तिष्ठतः सुखम. धैर्यशील पुरुष प्रवृत्ती किंवा निवृत्ती यापैकी कशासाठीही आग्रही नसतो. जेव्हा जे करण्याची वेळ येते तेव्हा ते करून तो सुखाने राहतो. नाथ सांगतात, आत्मज्ञानी धैर्यवान असतो. आयुष्यात समोर येणाऱ्या प्रत्येक चांगल्या वाईट क्षणाला, प्रसंगाला तो धैर्यानं तोंड देतो. चांगल्या तथाकथित सुखाच्या प्रसंगातही तो मातत नाही. सुखही सहजपणे झेलून पुढे जातो, त्यातही गुंतत नाही. जाणीवपूर्वक केलेले संकल्प, निश्चय, इच्छा वासनापूर्ती, एखाद्या गोष्टीचा आग्रहपूर्वक स्वीकार किंवा त्याग करत नाही. कारण ह्या सर्वांमागे असणारा कर्तेपणाचा अहंकार, कर्तृत्वाचा भावच राहिलेला नसतो. गोष्टी जशा घडतील तशा तो त्या घडवून घेतो. त्याचा कशाच्याच बाबतीत आग्रह नसतो. त्यामुळे त्याला कशाचंच बंधन राहत नाही. तो नेहमी चिंतामुक्त असतो. तो कशाचीही अपेक्षा, आसक्ती बाळगत नाही. त्यामुळे त्याच्या जीवनात संघर्ष, स्पर्धा, ईर्षा यातून येणारी मानसिक अशांती, अस्थैर्य नसतं. तो प्रत्येक वस्तू, व्यक्ती, परिस्थिती, प्रसंग यांच्याकडे सम्यक दृष्टीनं पाहतो. जेव्हा जे करण्याची गरज असेल तेव्हा ते सहज भावानं, निरासक्त आणि निरपेक्षपणे करून मोकळा होतो. कर्तृत्व, कर्तेपणा आणि अहंभाव विरून गेल्यानं तो प्रत्येक कर्म अगदी सहज भावानं करत जातो. सामान्य माणूस मात्र या कर्तेपणात आणि अहंभावातच अडकलेला असतो. आसक्ती आणि अपेक्षांमुळे बहुतांश वेळेला त्यांच्या भंगाचं दुःख त्याच्या पदरी येतं. त्यांची पूर्ती झाली की तात्कालिक सुख, अन्यथा दुःख, अशा सुखदुःखाच्या आंदोलनात त्याचं आयुष्य सतत हेलकावे खात राहतं.
इथेच आत्मज्ञानी माणूस वेगळा ठरतो. सम्यक वृत्ती, साक्षीभाव आणि पूर्णतः निरासक्त प्रवृत्ती यामुळे त्याच्या आयुष्यात स्थिरता आणि शांती असते. कर्तव्यातही अहंभाव, कर्तेपणा, कर्तृत्व मिरवण्याची वृत्ती असते, तेही सर्व विरून गेल्यानं आत्मज्ञानी कर्मात आणि कर्तव्यातही अडकत नाही, असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.